नमस्कार मित्रांनो, मी सागर, तुमचा मित्र. आज आपण हेल्थ या विषयावरती बोलणार आहोत. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, हेल्थ हा फार ब्रॉड स्पेक्ट्रम आहे. आपण चुकतो कुठे माहिती आहे का? आपण फक्त डाएटला महत्व देतो. काही काही लोक फक्त फिजिकल ऍक्टिव्हिटीला महत्व देतात, काही काही लोक ब्रिदिंगला महत्व देतात. असे वेगवेगळे त्याचे सेगमेंट आहेत. पण जर तुम्हाला परिपूर्ण हेल्थ हवी असेल तर तुम्हाला खूप डीपमध्ये जावं लागेल, कारण की wellness is a journey, not a destination. हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही समजून घेणं महत्वाचं आहे. आता आपण बघूया की हेल्थचे चार सेगमेंट काय आहेत. सगळ्यात पहिला सेगमेंट आहे मित्रांनो फिजिकल, दुसरा आहे मेंटल, तिसरा आहे इमोशनल आणि चौथा आहे स्पिरिच्युअल. हे चार याच्या व्यतिरिक्त पण आहेत पिलर्स त्याचे, पण हे चार फार महत्वाचे आहेत. जो फिजिकल सेगमेंट येतो त्याच्यामध्ये तुमचं शरीर येतं, कारण की हा हार्डवेअर आहे. ह्याच्या आतमध्ये एक सॉफ्टवेअर आहे, तो आहे तुमचा मेंटल सेगमेंट. त्याच्यामध्येच तुमचे इमोशन दडलेले आहेत आणि हे कलेक्टिव्हली तुम्हाला स्पिरिच्युअलिटीकडे घेऊन जातात. मित्रांनो, तुम्हाला माहिती नाहीये की आपण ह्या प्लॅनेट अर्थवरती जन्मलोय कसे, आपलं डेस्टिनेशन काय आहे. हे जेव्हा तुम्हाला समजेल, हे जेव्हा तुम्हाला उमजेल, तेव्हा तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी गौण जाणवतील. तुम्हाला ह्या बाकीचं सगळं मटेरियल वर्ल्ड नको वाटेल. मित्रांनो, थोडं स्पिरिच्युअल बोलतोय, पण हेच आमचं उद्दिष्ट आहे. आजपासून आपण हेल्थ या सेगमेंटवरती बोलणार आहोत. तर त्याच्यामध्ये मेजरली आपण फिजिकल हेल्थ कन्सिडर करतोय. फिजिकल हेल्थ यासाठी, कारण की जर शरीर सक्षम असेल तर आरोग्याचा परिपूर्ण आनंद आपण घेऊ शकतो.